नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. धम्म हा तेव्हाच सधम्म म्हणविला जाऊ शकतो जेव्हा तो मैत्रीला उत्तेजन देतो. धम्म तेव्हाच सधम्म असतो जेव्हा तो अशी शिकवण देतो की केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. शीलाशिवाय प्रज्ञा धोकादायक आहे. केवळ प्रज्ञा असणे हे देखील भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील दुधारी तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती ती असल्यास दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठी होऊ शकतो. म्हणूनच शील हे प्रज्ञेपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. प्रज्ञा हा विचारधम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती होय. शील हा आचारधम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती होय. शीलाविषयी भगवान बुद्धांनी 5 मूलतत्वे सांगितली आहेत. पहिले जीवहत्येसंबंधी, दुसरे चोरीसंबंधी, तिसरे वैषयिक अनितीसंबंधी, चौथे खोटे बोलण्यासंबंधी आणि पाचवे मद्यपानासंबंधी. आणि पाचही मूळ आधारांना लक्षात घेऊन प्रत्येका संबंधाने भगवान बुद्धांनी असे सांगितले आहे की हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, वैषयिक अनिती करू नये आणि मद्यपान करू नये. भगवान बुद्धांनी प्रज्ञेपेक्षा शीलाला अधिक महत्त्व का दिले याचे कारण स्पष्टच आहे. ज्ञानाचा सदुपयोग माणसाच्या शीलानुसारच होणार. शीलाशिवाय ज्ञान मूल्यहीन आहे असे ते म्हणतात. हेच त्यांच्या उपदेशाचे सार आहे. दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात, शीला समान महत्त्वाचे या जगात दुसरे काही नाही. शील हा प्रारंभ आणि शील हा शेवट आहे. सर्व कल्याणाचे ते उगमस्थान आहे. सर्व चांगल्या अवस्थातील ती सर्वोत्तम अशी अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा.
धम्म तेव्हाच सधम्म असतो जेव्हा तो अशी शिकवण देतो की प्रज्ञा आणि शील यांच्याशिवाय करुणेचाही आवश्यकता आहे. बुद्ध धम्माची आधारशिला कोणती यासंबंधी काही अंशी मतभिन्नता आहे. प्रज्ञा हीच केवळ त्यांच्या धम्माची आधारशिला आहे की केवळ करुणा हीच त्यांच्या धम्माची आधारशिला होय? या वादामुळे बुद्ध अनुयायात दोन पक्ष उत्पन्न झाले होते. एका पक्षाचे म्हणणे असे की प्रज्ञा हीच बुद्ध धम्माची आधारशिला होय. दुसरा पक्ष म्हणतो की करुणा हीच बुद्ध धम्माची आधारशिला होय. हे दोन्हीही पक्ष अद्यापही एकमेकांपासून विभक्त झालेले आहेत. भगवान बुद्धांच्या वचनानुसार त्यांचे परीक्षण केले असता हे दोन्हीही पक्ष चुकीचे वाटतात. प्रज्ञा ही बुद्ध धम्माच्या दोन आधारस्तंभापैकी एक आहे, याबद्दल मतभेद नाही. प्रश्न आहे तो हा की करुणा ही सुद्धा भगवान बुद्धांच्या धम्माचा आधारस्तंभ आहे किंवा नाही. करुणा ही त्यांच्या धम्माचा आधारस्तंभ आहे ही विवादाच्या बाहेरची गोष्ट आहे. याचे समर्थन बुद्ध वचनानेच करता येईल. पूर्वी गांधार नावाच्या देशात एका भयानक रोगाने पछाडलेला एक वृद्ध भिक्खू होता. तो ज्या ज्या ठिकाणी उठत बसत असे ती जागा घाण होत असे. तो गांधार देशातील एका विहारात राहत असे. कोणीही त्याच्याजवळ जात नसे किंवा त्याला सहाय्य करीत नसे. एकदा भगवान बुद्ध आपल्या 500 अनुयायांसह तेथे गेले आणि आवश्यक भांडी व गरम पाणी घेऊन तो म्हातारा भिक्खू जेथे पडलेला होता त्या ठिकाणी सर्व भिक्खूंसह येऊन पोहोचले. त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना त्या माणसासंबंधी घृणा वाटू लागली. परंतु तथागताने शुक्रदेवाला गरम पाणी वगैरे ओतायला सांगून आपल्या स्वतःच्या हाताने त्या भिक्खूचे शरीर धुवून त्यास स्नान घातले आणि त्याची सेवा केली. असे म्हणतात की तेव्हा धरणीकंप झाला आणि ते स्थान एका दिव्य प्रकाशाने इतके भरून गेले की राजा, त्याचे प्रधान, देव आणि नागलोक तेथे स्तवर धावत आले आणि भगवान बुद्धांची पूजा करू लागले. तथागतांना उद्देशून त्यांनी विचारले, इतक्या थोर उदात्त महापुरुषाने असले घाणेरडे काम का करावे? यावर भगवान बुद्धांनी आपल्या कृती असे स्पष्टीकरण केले. या जगात येण्याचा तथागतांचा उद्देश हाच आहे की जे गरीब आहेत, असहाय्य आणि अनाथ आहेत त्यांचे तथागतांनी मित्र व्हावे. जे शारीरिक व्याधींनी पछाडलेले आहेत, मग ते श्रमण असोत अथवा इतर कोणीही असोत, त्यांची सेवा करण्यासाठी, जे दरिद्री, अरक्षित आणि वृद्ध आहेत त्यांना सहाय्य करण्यासाठी आणि इतरांना आपल्यासारखेच करायला प्रेरणा देण्यासाठी तथागतांचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.